मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. तर मित्रांनो, आज खूप मोठा बाजार भरला आहे. हा रोडच्या अलीकड आणि पलीकड शेतात पण बाजार गेलेला आहे. मित्रांनो, बघून घ्या, बघून घ्या. आज 13 जानेवारी वार मंगळवारचे आजचे काय लाईव्ह बाजार भावात ते आपण या यूट्यूब चॅनलच्या व व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, इकडे बाजार थोडा वेळ झाला आहे, जुना बाजार, आणि शेतामध्ये भरपूर प्रमाणात गेला आहे. मित्रांनो, आता शेत रिकामं झालं असल्यामुळं इकडे खाली शेतात बाजार गेल्यामुळं खात्रीशीर अवताला लावून द्यायची व्यवस्था झालेली आहे जनावरांची.
95.
दाताला दोन दात, 95,000 किंमत सांगायला. बघून घ्या. शेतकरी व्यापारी कोण्या गावचे होत? गुंडेवाडी. सौदा व्हायला काय? आजा या अलीकडे या. कोणतं गाव?
सोमेश्वर.
सोमेश्वर राहटी. बर, लय दुरून आल्या, घ्यायला आल्या.
बैल घ्यायला आलो.
आले की नाही पसंत?
आले आले आले.
आजा म्हणल्यावर करते पसंत येईना. दामाला येईना आलेत की बैलच द्याना ते आलेत?
बैल घ्यायला आले तर किमतीला दे येणार.
बरं, येईना आलेत मामा. मग आता इथून पुढे तर वाढत जाते की घ्यायचं तर आताच घ्या की मग आता काय करता?
साधे भोळेच घ्यावं.
साधे भोळे काही नाहीत का बाजारात? हातच की होय हो. हा, हे येतात काय ध्यानात? बर
तुमचं चॅनल बघतो रोज.
बर, कोणतं गाव तुमचं? सोमेश्वर. बर, चाल मामाला दाखी जा आता, आज दाखवा मामाला.
हा, आमच्या गावातले पुरेच बघतात.
बर बर.
हो.
सोमेश्वरला बघणारे जास्त आहेत आपले चॅनलचे.
हा,
बर बर. फेसबुकला बघता, युट्यूबला?
युट्यूबला.
युट्यूबला बघत चला, मोठाले येतात व्हिडिओ. भैया, काय गॅरंटी यायची?
सगळीच गॅरंटी.
सगळी गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळं. सांग मोबाईल नंबर.
80 80.
समोर जा की बैलाच्या. 80 80
80 10 10.
80 80 80 10 10.
80 10 10. 23 53.
23 53. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. हा
हो.
नको तट मारून नको. तसं 500 100 सौदा होईना भाया, कोंबड्याच्या बाजारात आणला.
71 घे.
वरून दाखव अशी वड बरं इकडे. पाये बिये बघ ढोराय, तू काय बटा आहे का ढोरायला बघ. किंमत काय ढोरायची?
71,000.
ते आता म्हणलीस नको, 10-12 म्हणण्याचा अर्थ वाटला. भाऊ ढोरं बघ यार, कदर कर ढोरायची.
72,000 मागितली.
सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या.
76 ला आवडतो या हर हर महादेव. 76,000 ला आवडतो तुला. बघ भाऊ, आता आता नको, आता नको म्हण ना आता तुला काही बी. अरे दोन दोन 10,000 ठेवतो म्हणालो तुला.
हजार बिजार काय ठेवू नको लगेच जास्त.
पैसे ठेवतो कामाच्या गॅरंटीसाठी. झुललं घुरलं काही टेन्शन घेऊ नको.
72,000ला बघा की.
काही बघून घ्या मामा तुम्ही, काही बघा ढोरायला, काही बटर राहू द्या. चौदा भाले होता.
18,000ला द्यायचे मग
काय केले?
खांबेगावचे.
खांबेगावची हो. काय किंमत सांगितली? 1 लाख रुपये. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. गोरे कसे दाताला?
आदत आहे.
आदत हात. मामा, किंमत जरा जास्त वाटाली, कमी रमी करून देता की? कामाला झोपलेत काय?
हा, लावून देतो.
कशा कशाला?
आता समजायलाच आपण आधार आधार हाणले तेवढा रट्टावून काय हाणलं नाही.
रट्टावून थोडं थोडं लावलंय, म्हणजे हलक्या हाताने हाणलंय आहोत, दाबून रटावून नाही.
लावलं. हा. नाही, आता कोळप्याला लावून देतो, नांगराला सुद्धा खाकोऱ्याला लावून देतो.
बर बर, लेकराला काय करणार घ्या? तुमच्या संगच होय की?
काही आता जाऊन धरते की.
धर बरं.
एका व्यापाऱ्याला दिल ते बघू सर.
हा, काय करणार? याच्याकडे जा की बापू.
त्याच्याकडे जा, कोणत्याकडे जा द्या.
आठ शांत हात. मामा, आता किंमत?
तर बघा की तुमच्या मनावर कमी जास्ती काय हो, माझ्या पोसाय नेत अशा देवता कमी जास्ती.
<laughs> दादा, मोबाईल नंबर सांगा.
9145 59 0005.
9145 59 0005. कमी मी करून देणार. बघून घ्या, गोरे मामाचे एकदम खात्रीचे हात. लहान लेकराला काही करणार चले. हान बरं भैया जोडीवर द्यायला पुढे जरा. मामा, कोणतं गाव?
खांबेगाव.
त्यायचं शेतकरी मित्र. काय तुमचं कोणतं गाव?
पुणे पुणे.
पोईनी. तुम्ही भैया? पेनूर. कस काय बाजार बघायला आल्या? घ्या खरेदीला ही काय काय सांगा की.
खरेदीला बघायला.
खरेदी बघायला आल्या तुम्ही.
पारवा.
ओ, कस काय बाजारला चक्कर कस काय?
गोरे घेऊन आलो.
कोणते होतं?
काय आहे?
हेच होतं. घेऊ तुमचा व्हिडिओ. तुम्ही मामा घ्यायला आल्या, कसा वाटते बाजाराचा?
पुणे पुणे. हा. आता शांत बाजार आहे.
शांत म्हणजे गिरायक नाही म्हणाल्या की काय भाव नाही म्हणाल्या की भाव लई वाढलाय म्हणाल्या? काय शांत म्हणजे
गिरायकच नाही आज.
गिरायक नाही? तुम्ही आणल्या का इकायला? मग तुम्हीच आहे की गिरायक, असं कसं नाही म्हणाल्या?
आले तर तरी नाही ना.
हा,
ते बाजार बघायला आले.
चालते, ठीक आहे. हे यायचं सांगा दाजी, कुठं आहे यायला? एक मिनिट एक मिनिट, ह्यायचं व्हिडिओ करू द्या की सोय ना. आता म्हणेल मग इथून जोडून गेले बा टेळकीकर म्हणून. यायची काय किंमत आहे?
यायचे काय?
हा
यायचे 80.
आ बा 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 बा, कसलं होय?
आ
कसलं होय? तुमचं नव्हतं इकायचेत की?
आपलेच आहेत. हा, इकायला
काय जाणे काय 80,000 जनावर आहे तसं किंमत करायची.
मग 80,000 का? बर बर, मला कळणार काय बी त्याच्यातलं.
आता तुम्हाला कळलं पण जनावर दिसायला तुम्हाला.
बर.
फोटो काढायचे कळाले हो, ते किंमत कसं कळना?
अहो कसा माल तरी बघाय की जनावर.
हा, नंबर एक आहे, नंबर एक. सांगा मोबाईल नंबर. या यायचा मालकाचा सांगा.
सांगा नंबर.
97 65 12, 97 65 09 35 12.
97 65 0 हा 09 35 12. ठीक आहे. याची काय सांगले खंडू मग?
2 लाख, 2 लाख.
2 लाख. दाताला
आदत दोन दात.
आदत कोणता आहे?
इकडं.
इकडं आदत बघून घ्या, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जनावरात. हे आदत, हे दोन दात. 2 लाख रुपये किंमत. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
हो कामाची समजा समजा राईट राईट.
इकडे वडा, पाणी नाही तेवढं तयारी. किमतीला कमी रमी होतील की?
हो हो हो.
हा, या जोडीच काय सांगितले
नाही ती विकलेली नका ते 1.5 करा.
मामा? हे केवढ्याला दिले? 1.5 लाखाला दिले.
देऊन काय कामात.
बर बर बर. नाही व्हिडिओ करणार फक्त की दिले केवढ्याला बघून घ्या. आता बाजारचा भाव कळते ना. कपाळाला चंद्रे असलेले तांबडा बांडा कलरमध्ये, पिवळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. 1.5 लाखाला विकलाय, बघून घ्या. मामा मोबाईल नंबर सांगा.
95 0 37 46 372.
95 0 37 46 372. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
90,000 किंमत सांगलो मग.
90 सांगायला. कामाला पक्के, शेतकरी व्यापारी.
आम्हाला पक्के. शेतकरी.
कोणतं गाव?
आपल्या धानोरा देशमुख.
देशमुख धानोऱ्याचे. 90,000 सांगायचे, कमी रमी होतील.
85 द्यायचे.
85ला द्यायचे. सांगा मोबाईल नंबर.
79 72 71 58 76.
79 72 71 58 76. कमी रमी करून देणार.
हो.
कामाची मारा बसा झुला गेला सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी, बायाला मारणार, लेकराला मारणार, काय मारणार.
पलीकडे कोणाचे होत?
पलीकडे त्याचे.
द्यायचे होते. मामा कोणतं गाव?
चोरवड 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 अष्टूजवळ.
कुठे येते? आष्टूरजवळ. घ्यायला आल्या बाजार बघायला.
नाही नाही, घ्यायला आहे.
कसं वाटते बाजाराचा?
चांगला आहे बाजार.
बाजार म्हणजे भाव स्थिर राहते की काही कडक आले?
नाही, कडक नाही, स्थिर आहे.
स्थिर आहे. काय सांगल्या मामा याचे?
90.
यायचेही 90च.
कामाची खात्री.
कामाची सगळी खात्री. तुमचा सांगा मोबाईल नंबर.
93 46 77 93 93 46 77
हा, 93 46 77.
हा 36 44.
हा, 36 44. गुटखा खाल्या की मटेरियल <laughs> त्याच्यानं वळाय ना बरोबर जीव.
गुटखा.
90 सांगायचे मामा, कमी रमी करून देणार, सगळी गॅरंटी.
90 सांगायचे. कमी कमी करून द्यायचे का? हा, गॅरंटी मारायची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बघून घ्या शेतकऱ्याच्या जोड्या हात दोन्ही बी. हे हे झाले, हे झाले.
शेतकरी जोडे.
हा हा, चालते
ते व्यापारी नाही कोणी, आपले 3-3 वर्षात बैल आहे ते घरी.
चालते, ठीक आहे. 3 वर्ष झालं तुमचे कधीपासून आहात?
आमचे 3 वर्ष झाले घरी.
3 वर्ष झालं आहात.
एक बार घेतला.
विचार करून आले काय दोघं सारखंच बोलायचे म्हणून, नाही तर काय किंमत 3 वर्ष झालं.
विचार विषय नाही, बैल तसे
घोडा.
घोडाचे शेतकरी व्यापारी
शेतकरी.
कोणाचे होते?
विठ्ठल बालाजी लाडेकर.
हे होत मालक की तुम्ही? काय किंमत?
31.
31. दाताला?
4-4.
चार दात. कामाचे पक्के?
पक्के बराबर.
माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी. पोरगो तुमचं होय? धर बर भया. काय करणार गरीबात? बघून घ्या, लहान लेकराची खात्री आहे. कोण्या वर्गात आहे शाळेला? हा, सहावीला आहेस. मामा 31 सांगायला, किमतीला कमी रे मी.
हो, आल्या हो, कामाला राईट, कोणत्याही गोष्टी.
कामाला दिवसभर उभं राहून. बर, सांगा मोबाईल नंबर.
8421.
8421.
69.
69.
13 74.
13 74.
74.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील?
हो.
देणार जमून?
हो.
बर बर, चालते. किंमत आहे याची? 1.15 सांगायचे, कमी रमी होतील. दाताला? सहा दात. कामाची सगळी गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या चक. बर, सहा दात म्हणल्या काय? सांगा मोबाईल नंबर. 9284499436. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे. काय किंमत?
75.
75. उमरखेड साईडचे होत का? त्याचे केवढ्याला दिले?
हे दिले. हे 65ला दिले.
65ला दिले. ह्याचे 75,000. याचे काय कमी रमे?
देऊच ना कमी झालं.
मोबाईल नंबर सांग.
84.
84.
11.
11.
94.
94.
53.
53.
19.
19.
तो का ते काय गवळं एक कामाच्या खात्रीचे.
कामाच्या खात्रीचे? मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी सगळी गॅरंटी.
समजा.
किमतीला कमी रमी होतील.
होतात.
हे केवढ्याला दिले म्हणजे?
हे 65ला दिले.
65ला. कुठले मामा तुम्ही?
अहमदपूर.
अहमदपूरला घेतलेत. बरं, याचं काय सांगितलं बाय?
ह्याचे 37.
37,000 सांगायचे, कमी रमी करून देणार.
हा.
होतील की कमी?
हा.
बर.
कामाला फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
हा, रुपावर द्यायचं.
चालते. ह्याला जोडी नाही?
जोडी नाही.
सांगितली?
त्याची 70.
70,000 रुपये जोडीचे. कामाला झुपलेत?
कामाला झुपाय नाही.
नाही.
हो.
वय काय असेल याचे?
60 वय असेल ह्याचं एक एक वर्ष.
लहान मोठे हात जरा.
लहान मोठे आहेत. घरच्या गाईचे आहेत.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
8208.
8208.
89 59.
89 59.
48.
48. किमतीला कमी रमी होतील की? राम राम मामा. असे आगी. कोणतं गाव? सुगाव.
सुगाव हे नांदेड.
सुगाव खुर्द.
नांदेड. नांदेड बसले सुगाव. काय आडनाव? शिंदे. सोय रे थांब काय त्याला घ्यायला आले बघायला? घेतले गोरे घेतले बैल क्या काय किमतीचे?
21.
कुठले?
शेलाळी.
नाही, शेलाळीचे घेतले. खाली होते काय? बर, झाली खात्री पटली सगळी. चालेल. बाजार कसा वाटते आज? कडक हाय, थंड हाय? कडक हाय. घ्यायला कडक हाय, घेणाऱ्याला कडक हाय वाटते, विकणाऱ्याला स्वस्त गेले वाटते. हा हा, घेतली सगळी खात्री करून. चालते.
त्याचे 1.51.
1.51 जोडीचे.
जोडीचे.
दाताला?
आता दोन दोन हरे.
दोन दात व्हायले. मोबाईल नंबर तेच की तुमचा आताचा? हा, सांगा.
तेच. 8208.
8208.
8959.
8959.
48.
48. किमतीला कमी रमी होतील? सगळी गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
चाल. हा लोहाचा शेतातला बाजार जो रोडच्या बाजूला आहे डाव्या साईडला, बघून घ्या. भरपूर हाऊसफुल झालाय. जुना बाजार भरून इकडे आले जनावर भरपूर प्रमाणात, बघून घ्या. आजचं हे दृश्य 13 जानेवारी 2026 रोजीचं आहे मित्रांनो, बघून घ्या. तर आता या बाजारमध्ये काय आता लाईव्ह बाजार भाव ते बघून घेऊ. कुठले होते?
माळाकोळी.
माळा कोळीचे होत. दाताला कधी आलेत? बघून घ्या. तांबड्या जांभळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. आता आलेत नेटके दाताला म्हणा. किंमत किती मिळ्या?
21.
21. शेतकरी ना मामा?
शेतकरी.
शेतकरी. मामा, दिवसभर कामाला उभं राहून चालतात? हा, सगळी गॅरंटी. बरं बरं. किमतीला कमी रमी होतील की मग? कमी रमी होतील किमतीला. मोबाईल नंबर सांगा.
7066.
7066 सांगा.
979724.
979724. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार, जमून देणार. चालते, बघून घ्या मित्रांनो. कलरमध्ये सारख्या कलरमध्ये असलेला जोड आहे, जांभळ्या बांड्या कलरमध्ये. मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? हा, काय नाव तुमचं?
रुस्तुम लक्ष्मण चव्हाण.
रुस्तुम लक्ष्मण चव्हाण याचा हे जोड आहे. एवढा तांडा. चालते चालते. आऊत लावून देण्याचं ठिकाण आहे लोहा बाजारचं, बघून घ्या. या ठिकाणी दोन तीन आवत हात बारी लागले सिरियल प्रमाण, तेव्हा ते सोडाले, ते लावायने आले. इकडे चालू आहे आवत ते बघा. हा, ती एक चालू आहे आवत, तीन आवत हात बघून घ्या लोहा बाजारमध्ये. एवढाले मोठाले बैल हा.
सोडून लावले पाहिजे दोन दगड.
आता हे आदत.
आदत आहे.
काय किंमत सांगितली?
70,000.
70,000.
70,000 म्हणा आता बघा यायला.
सांगा मोबाईल नंबर. 9021.
93
93 58 96.
58 96.
कामाला झुपलाय काय?
कामाला लावून देतो कसले.
कशा आहे कामाला लावा? दाताला आदत, किमतीला कमी रमी, गॅरंटी सगळी.
गॅरंटी पुरी.
चालेल. मोबाईल नंबर चांगला वाटते. मग 100 गावची.
100 का तू?
याची काय सांगली किंमत?
51,000 सांगायला.
दाताला?
दोन आहे.
दोन दात आहे. 51,000 रुपये किंमत सांगायली. कामाचा पक्का?
हा.
कामाचा पक्का?
हा, कामाचा पक्का.
मारा बशा झुल्या घुऱ्या?
नाही, ते काय करू नाही.
काही नाही.
हा, लावून देऊ.
सांगा मोबाईल नंबर.
घरी आहोत, लावून देऊन.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
हां, गवसाला की मामा?
भाऊजी, मोबाईल नंबर सांगा. हा.
Mobile number.
Mobile number सांगा म्हणा. सांगा भाऊजी. काय सांगा भाव? 52.
9112.
9112.
7.
7.
9864.
9864. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
चाल. कोण्या गावचा?
मंगरूळचा.
मंगरूळचा. काय किंमत सांगितली?
1.45.
1.45. दाताला?
400.
चार दातमध्ये. कामाची सगळी गॅरंटी?
सगळी सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळं?
सगळी गॅरंटी रुपयावर देऊ.
बरं,
हा.
सोडा बरं. वडा. या की व्हिडिओमध्ये असं समोर.
नाही नाही, मला काय आपलं काय करायचं, तुमचे व्हिडिओ फक्त बघतो आम्ही.
बर.
काय सांगायचे?
1.45 म्हणाले.
1.45.
हां, तुम्ही काय येऊ नका व्हिडिओमध्ये. कोणतं गाव आहे?
देऊळगाव जाटे.
देऊळ दुधाटे. हां भैया, नंबर सांग.
9359.
हा.
36, 9359.
9359.
36.
36.
79.
79.
39.
39. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमवून देणार.
हो, देऊ की देऊ.
हा, होतील किमतीला कमी रमी. 40. दाताला?
दोन दोन.
दोन दात. गाव कोणतं?
पेंडू.
पेंडूचे होत. ते बी होय जोड. दोन आणल्या मामा या बारला. ते त्या मामाचे, ते पेंडूचेच होते. बरं, पेंडूचे जनावरातले भारी ठेवता होतं मी सारख्याला सारखे. हां, शेतकरी की व्यापारी मग?
शेतकरी मामा.
शेतकरी. किंमत काय म्हणली याची?
1.40.
1.40. वा, किंमतही मापक आहे याची, बघून घ्या. गरीब आहात, शांत एकदम. बरं, दोन दातमध्ये 1,40,000 रुपये किंमत सांगायला, एकदम मापक किंमत आहे जनावरांच्या तब्येतीच्या मानानं. मामा, कामाचे पक्के?
पक्या कामाचे मामा.
हा, मारा बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी. हो, खांदे हे झाले. हा, सांगा मोबाईल नंबर.
Mobile number?
9373 00 6923.
9373 00 6923. जोडीवर धरा की जरासं बरोबर. किमतीला कमी रमी होतील की
माहिती.
नाही? सोडावं लागते कोणी कोणतरी एक कोण तर धरा येते ते. म्हणजे जोडीवर धरलं तर उंची वगैरे कळते द्यायचे. हा हा समान आहे सारखे. मामा काय खाऊ वाटलं, लई चमकालेत. हा हा
वाळला कडबान खुराक आहे फक्त.
नाही खुराक असेल. कशाचा खुराक आहे? खुराक काय आहे याला?
गव्हाचं पीठ आणि ज्वारी.
गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ. चाल ठीक, होतील कमी रमी. हा चाल.
80.
कोण्या हिशोबाने?
आजच गोरा आहे.
आदत गोरा आहे,
हा, प्युअर गोरा आहे.
कामाला चाललेला आहे.
कामा चाललेला आहे.
हा मोबाईल नंबर?
937372 2762.
937372 2762. कमी रमी होतील की?
हा, दूध ना निकल नाही.
शिंग केलं नाही करावं की खर्चा करू नये म्हणाल्या.
करायचे. खर्च करायचा ना, खर्च करायचा आपण कसं नाही.
हा तेच म्हणालो. मामा हे केवढ्याला घेतले? 45 लाख. लोहा बाजारात हे गोऱ्याची विक्री झाली. काय वय असेल याचं? 2 वर्ष वय आहे. केवढ्याला घेतलो म्हणल्या? 45ला घेतले. खात्री
माहिती का, आदत आहे गोर, काय खात्री नाही.
कामा फिमाला लावले काय?
नाही ना.
रेंगीला लावले. गाव कोणतं? टाकळ
टाकळ गव्हाण, जवळ जवळा बाजार.
जवळा बाजार, टाकळ गाव, नांदापूरच्या बाजूचं काय?
नाही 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 नाही, समोर हिंगोलीच्या जवळ.
हा बर, तुम्ही सोबत आल्या? बर चाल.
आम्ही तुम्ही पाहत असतो तुमचे.
बर, चॅनल बघता? बर बर, रोज बरे येतात काय व्हिडिओ?
रोज बघतो जामजळकोट, नायगाव.
व्हिडिओ बरे येतात.
हा व्हिडिओ नंबर एक येतात.
कोणाकडं घेतले?
हे नांद्याच्या वाडीचा.
नाव वाडीचं. बर बर. मामा नेहमी तुमची लोह्यातूनच खरेदी राहते जनावरांची. बर चाल.
दोन दात चार दात.
दोन दात कोणता?
हे अलीकडला.
अलीकडला दोन दात, ते चार दात.
हो.
किंमत काय म्हणल्या?
2.10 हे 1.90.
1.90. 1,90,000 म्हणाले. पिवळ्या कलर मध्ये जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या. राम राम.
एक नऊ आहे.
कोणतं गाव?
सुनेगाव.
सुनेगाव.
कुत्र्या सुनेगाव.
कुत्र्या सुनेगावच्या हात.
या हे गजमरा इकडे या.
सोडा बरं यायला सोडा.
या इकडं.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी फुल.
उभं राहून चालतात दिवसभर.
दिवसभर धरा गजमरा घ्या त्याला.
सोडा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की.
काही हरकत नाही काय आपला.
एक जणच वडा की, दोघं काला लागतात त्याला मागून हाणायला.
हो.
तिकडे वडा, तिकडे वडा, पाठी मागून दिसतात जनावर.
तुमचं
कुठून आल्या?
सुनेगाव.
तुमचं?
आम्ही अहमदपूर.
हा, अहमदपूरून आले खरेदीसाठी?
हो.
बर, हात काय लक्षात जनावर आहे?
आहेत, चांगले आहे बघा.
कोणते हे की दुसरे बघले?
दुसरे आहे.
बर. मामा, मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच.
Mobile number
mobile number सांगा तुम्ही सांगा. आहे का तुमच्या?
सांगा, तुमचा सांगा.
90 21 21 69 78.
90 21 21 69 78.
78.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील मामा.
काही हरकत नाही. काय
हां, अहमदपूरकर घेतले की जोडी?
नाही हो, विकलेत.
विकले आज विके आणले ते?
हा, विकले.
बरं, केवढ्याला दिला?
आज 1.51 ला दिले.
1.51ला. कोण घेतले?
व्यापारी आहेत पोलीस वाडीचे.
हो, कोण नाव सांगा की.
नाव माहित नाही बघा.
बरं चालते.
पोलीस वाडीचे.
कोण्या कलरमध्ये होते?
काळे बाबा.
बरं.
ह्याचे 1.25.
1.25. दाताला?
2 2.
दोन दोन. कामाचे पक्के?
हा.
बर. मारा बशा झुल्या घुऱ्या दोन कलरमध्ये आहात.
हा.
उभं राहून चालतात. सांगा मोबाईल नंबर.
90 21 21 69 78.
90 21 21 69 78. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, होतील कमी रमी.
जाऊ की. हो हो.
हा, पण हेच जात सगळी बार हमेस. अगं माहितीवाले घेऊया. किंमत काय सांगायला? आओ, किंमत किंमत 1.10. दोन कलर मध्ये जनावर आहात मित्रांनो. 1,10,000 सांगायलेत. अंड्या मारल्यात काय? हा, चमटीलेत कामाला कशा कशाला?
सगळे कामं केले त्याच्या वयाप्रमाणे.
बर,
हलके हलके पुरे कामं करतात.
धावालाय जरा माणसावर.
हा, त्याला हाईट करून मार एक त्याला.
सांगा मोबाईल नंबर.
75 58 71 72 73 71 72 73.
75 58 71 72 73.
या धान्याचे होय तो.
किमतीला होतील कमी रमी.
हो.
ताई सांगा मोबाईल नंबर.
सांगा सांगा.
75 58 71 72 73.
75 58 71 72 73. तेच नंबर आहे की. किमतीला कमी रमी होतील की? काय होईल फायनल?
देऊत कमी जास्त करून.
बर, येत चल हो दे म्हणाले.
आले.
किंमत सांगा हो. व्हॉट्सअपला का उद्या सकाळच्या बरी.
1.5 1.5.
म्हणजे असं बोलून घेऊन काही किमती सांगता झालं.
मग लाख रुपये सांगा हो. 1 लाख रुपये.
दाताला?
दाताला आदत हा एक, चार दात, दोन दात, दोन दात हा.
कामाचे पक्के?
कामाचे पक्के.
कोणतं गाव?
मंगा सांगे.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी हो, व्यापारी काय.
मोबाईल नंबर सांगा.
9890.
9890.
24.
24.
7830.
7830.
हा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला त्या किमतीला कमी रमी होतील?
होईल, होईल, होईल.
येणार जमून?
हो.
तुमच्या होत मा.
नाव सांगा.
परबता कदम.